जय जिजाऊ मित्रांनो, आज संभाजी महाराजाची जयंती आणि संभाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त मी तुमच्या समोर थोडं व्यक्त होत आहे. संभाजी महाराजांच्या जीवनावरती थोडा प्रकाश पाडण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न ला सईराणी साहेबांच्या पोटी पुरंदर या किल्ल्यावरती झाला आणि संभाजी महाराजांचा जो काळ आहे तो बत्तीस वर्षाचा, अवघ्या बत्तीस वर्षाचं आयुष्य संभाजीराजांना लाभलं आणि संभाजीराजांनी अवघ्या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये अफाट शौर्य गाजवलं. आणि संभाजी महाराजांचा जो काळ आहे तो काळ एवढा भयान होता की संभाजी महाराज अडीच वर्ष असताना सईराणी साहेबांचा मृत्यू झाला आणि आईच्या प्रेमाला पारख्या झाले पारखे झाले संभाजीराजे. आणि त्यानंतर गाडे पाटलाची धाराऊ ओली बाळंतीण मासाहेब जिजाऊंनी संभाजीराजांना दूध आई म्हणून तिथं पुरंदरवरती आणण्यात आली आणि त्या धाराऊनी दूध आई म्हणून संभाजीराजांचा सांभाळ केला. मासाहेब जिजाऊंनी संभाजी महाराजांना घोडस्वारीचं, ढाल तलवारीचं शिक्षण दिलं आणि शिक्षण देत असताना संभाजीराजांना युद्ध युद्धामध्ये पारंगत करण्याचं काम मासाहेब जिजाऊंनी केलं. पण संभाजी महाराज नऊ वर्षाचे असताना संभाजी महाराजांचा काळ एवढा अफाट होता की भयभीत असा संभाजी महाराजांचा काळ होता. संभाजीराजे नऊ वर्षाचे असताना पुरंदरचा तह झाला आणि त्या पुरंदरच्या तहामध्ये संभाजीराजांना पंचहजारी मनसबदार म्हणून ही युवराजांना पदवी देण्यात आली. आणि संभाजीराजे नऊ वर्षाचे असताना शिवाजी महाराजांसोबत औरंगजेबाच्या गोटामध्ये आग्र्यामध्ये गेले आणि आग्र्यामध्ये गेले असताना महाराजांना जे वागणूक या औरंगजेबानं दिली तो सन्मान छत्रपती संभाजी महाराजांनी उधळून लावला आणि तो बाणेदारपणा संभाजी महाराजांनी त्यावेळेस आग्र्यामध्ये बघितला. आणि आग्र्यामध्ये संभाजी महाराज असताना औरंगजेबांनी संभाजी महाराजाला प्रश्न विचारला की शहजादे तुम कुस्ती खेळ सकते हो क्या? तर संभाजी महाराजांनी बाणेदारपणे उत्तर दिलं की मी कुस्ती खेळायला तयार आहे, पण माझ्या लायकीचा कुस्तीपटू या दरबारात नाही, असं बाणेदार उत्तर देणारा संभाजी राजा. संभाजी राजावरती अनेक चित्रपट, अनेक पिक्चर निघाली, पण संभाजी महाराजांना अनेक पिक्चरामध्ये बदफैली, दारुड्या, व्यसनी बनवलं गेलं आलं व्यसनी बनवलं. पण संभाजी महाराजांचा खरा इतिहास आमच्या समोर येणं गरजेचं आहे. संभाजी महाराजांचा इतिहास एवढा दैदिप्यमान आहे की संभाजी महाराजांना अठरा अठरा भाषाचं ज्ञान होतं. संभाजी महाराजांना इंग्रजी येत होती, पोर्तुगीज येत होती, हिंदी येत होती, हिब्रू येत होती, संस्कृत येत होती. संस्कृतमध्ये संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. संभाजी महाराजांनी हिब्रूमध्ये लिहिलं. सात शतक, दंडनीती अशा अनेक ग्रंथाची निर्मिती करणारे संभाजी महाराज आमच्या पोरांसमोर आज येणं गरजेचं आहे. अबेकेरे नावाचा एक फ्रेंच प्रवासी रायगडावरती आला आणि रायगडावरती आल्यानंतर संभाजी राजांना त्यांनी बघितलं आणि तो संभाजी राजाकडे बघून असा म्हणतो की संभाजीराजे अति स्वरूपवान आहेत, संभाजीराजे युद्धामध्ये पारंगत आहेत, युद्धामध्ये सक्षम आहेत आणि त्यांचं जे सैन्य आहे ते सैन्य संभाजी राजांच्या हाताखाली लढण्यास धन्यता मानते, असा संभाजी राजांचा एक संभाजीराजे असे विपुण होते. आणि संभाजीराजे ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्याला गेले आणि आग्र्या आग्र्यावरून सुटका करून संभाजीराजे परत आले, परत येत असताना संभाजीराजांनी अं, मथुरेला छत्रपती संभाजी महाराजांना ठेवलं. छत्रपती संभाजी संभाजीराजांना ठेवून शिवाजी महाराज रायगडावरती येतात आणि रायगडा रायगडावरती आल्यानंतर मासाहेब जिजाऊ आणि सगळ्यांना आनंद होते. पण छत्रपती शिवाजी महाराज कुठं, शिवाजी महाराजांसोबत कुठं संभाजी महाराज दिसत नाहीत. तर मासाहेब जिजाऊ संभाजी महाराजां महाराजांबद्दल शिवाजी महाराजांना विचारतात की तुम्ही आले पण संभाजीराजे कुठे आहेत? तर संभाजीराजे कुठे आहेत? तर असं ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी आपल्या छातीवरती दगड ठेवला आणि सांगितलं संभाजीराजेंचं वाटेतच निधन झालं. का म्हटलं? कारण औरंगजेबाला औरंगजेबाला हूल देण्यासाठी औरंगजेबाला वाटावं की संभाजी महाराज खरंच मरण पावले आणि म्हणून संभाजी महाराजांचा जो विधी आहे तो विधी सुद्धा उरकवण्यात आला रायगडावरती. आणि त्यानंतर संभाजी महाराज काही दिवसांनी रायगडावरती आले. म्हणजे बघा, संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस रायगडवर येतात, संभाजी महाराज जिवंत असताना जिवंत असताना आपण कल्पना करा, जर आपल्या पोपच्या मुलगाचा जर ऍक्सिडेंट झाला आणि आपल्याला जर माहित झालं तर आपल्याला वाटेल काय झालं असेल. काळजावरती दगड ठेवून शिवा शिवाजी महाराजांनी हे सांगितलं की संभाजी महाराज मरण पावले. का? तर त्यावेळी गुप्तता ठेवण्यासाठी. आणि संभाजी महाराज काही दिवसांनी रायगडावरती आले. रायगडावर आल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि हा संभाजी महाराजांचा एवढा संघर्षमय संघर्षमय काळ होता. आणि या संघर्षमय काळामध्ये शिवाजी महाराजांनी लेखणी लेखणी दिली त्यांच्या हातामध्ये आणि त्यांना सांगितलं की तुम्ही साहित्य निर्माण करा. पण आज आमची पोरं काय करतात, संभाजी महाराजां महाराजांची हत्या झाली आणि महाराजांचे डोळे काढण्यात आले, महाराजांचे हात छाटण्यात आले, महाराजांचं डोकं धडा वेगळं डोकं करण्यात आलं आणि भाल्याला लटकवून अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद ला या सारस्वतांनी संभाजी महाराजांचं मुंडकं त्या भाल्याला अटकवून भाल्याला अटकवून संभाजी महाराजांच्या मुंडक्याची गुढी उभारली आणि संभाजी महाराजांची विटंबना केली. आदर्श घेत असताना आमच्या पोरांनी आदर्श कुठला घ्यायला पाहिजेत? संभाजी महाराज आज जर जिवंत असते तर संभाजी महाराजांच्या बद्दल बलिदान मास पाळला जातो आणि तो बलिदान मास आमचे सतरा वर्षाचे दहा वर्षाचे पोरं बलिदान मास पाळतात. पण कसा पाळतात? तर पायामध्ये चप्पल घालत नाहीत, जोडा घालत नाहीत आणि महिनाभर बलिदान मास पाळतात. पण खरंच आज जर संभाजी महाराज जिवंत असते तर संभाजी महाराजाला हे अपेक्षित असतं का? बिलकुल नाही. कारण संभाजी महाराजांनी म्हटलं असतं की माझ्या मावळ्यांनी, माझ्या विचाराच्या लोकांनी माझ्यासाठी अनवाणी पायांनी चालू नये. का चालू नये? तर संभाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असेल तर संभाजी महाराज एक साहित्यिक होते, म्हणून संभाजी महाराजांनी साहित्य निर्माण केले. ज्या पद्धतीने संभाजी महाराज महाराज तलवार चालवायचे त्याच पद्धतीने संभाजी महाराजांची लेखणी सुद्धा चालायची. म्हणून एवढं मोठे साहित्य संभाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण केलं.
ज्यावेळेस हेनरी ऑक्झिंडन रायगडावरती आला होता आणि संभाजी महाराजांसोबत संभाषण करायचा, त्यावेळेस संभाजी महाराज त्यांच्यासोबत इंग्लिश टू इंग्लिश संभाषण करायचे. म्हणजे इंग्लिशमध्ये सुद्धा एवढे निपुण संभाजी महाराज होते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस एकमेव असा व्यक्ती होता होते संभाजी महाराज, की त्या संभाजी महाराजांनी जो गागा भट्ट आहे, जो काशीवरनं राज्याभिषेक करण्यासाठी बोलावला होता, तो सगळ्या ब्राह्मणाचा बाप हा काशी गागा भट्ट होता. आणि तो काशीवरनं बोलवल्यानंतर त्याच्यासोबत संस्कृतमध्ये संवाद साधणारा संभाजी राजा आणि संभाजी राजाला समयनयन नावाचा ग्रंथ त्या गागा भट्टांनी लिहिला संस्कृतमध्ये आणि तो संभाजी राजांना अर्पण केला, संभाजी राजांना बक्षीस दिला. म्हणून संभाजी राजांचं जर आम्हाला आदर्श घ्यायचा असेल तर आमच्या पोरांनी आज अभ्यास केला पाहिजे, साहित्य निर्माण केलं पाहिजे. कारण संभाजी महाराज सुद्धा त्यावेळेस साहित्यिक होते आणि संभाजी महाराजांना अनेक प्रकारे बदनाम करण्याचं काम केलं. म्हणून संभाजी महाराजांचा इतिहास आपण पुस्तकाच्या माध्यमातून जगासमोर, आमच्या पोरांसमोर आणला पाहिजेत. अनेक प्रकारचं जे साहित्य आहे, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, तुकडोजी महाराज महाराज असतील, गाडगे महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, या महापुरुषांचं साहित्य आम्ही वाचलं पाहिजे. जगातील पहिले बुलेट प्रूफ जॅकेट तयार करणारे म्हणजेच संभाजीराजे. शेतकऱ्यांचा दुष्काळग्रस्त पर्जन्य परिस्थितीमध्ये डोंगर पोखरून जल नियोजन करणारे संभाजीराजे, देहू ते पंढरपूर वारीला संरक्षण देणारे व आर्थिक सहाय्य पुरवणारे संभाजीराजे. आबासाहेब, आभाळा एवढ्या डोळ्यांनी तुम्ही बघत असाल मला, पण ते आभाळा एवढं तुमचं रूप पाहण्यासाठी मला डोळे शिल्लक राहिले नाहीत आबासाहेब. आबासाहेब, आग्र्यावरून येत असताना मी म्हणालो होतो आबासाहेब की मी रायगडावरती सुखरूप परत येईल आबासाहेब, तुम्ही माझी फिकीर करू नका. पण आबासाहेब, माझे हात हातामध्ये घ्यायला ते हातही शिल्लक नाहीत आबासाहेब, आणि अशी साथ घालायला माझी जीभ सुद्धा शिल्लक नाही आबासाहेब. पण एक सांगतो आबासाहेब, रक्ताचा अभिषेक घालून जर स्वराज्याचं मंदिर पवित्र होत असेल आणि शिवपुत्र संभाजी म्हणून <clears throat> अशी जर मृत्यूशी ओळख होत असेल, या जगदीश्वराच्या रायगडाला एकच मागणं आहे, हजार वेळा जन्म दे पण शिवपुत्र संभाजी म्हणूनच, हजार वेळा जन्म दे पण सह्याद्रीचा छावा म्हणूनच. जगावं कसं हे तुम्ही या जगाला दाखवून दिलं, पण मरावं कसं हे मी या जगाला दाखवून देईल. जगदंब जगदंब जगदंब.